निवडून गेलेल्या खासदार ज्या लोकांमध्ये निवडून जातात, त्यांनी आल्या, फेरफटका मारला, विचारपूस केली, त्यांना नाही सांगितलं, त्या निघून गेल्या. पण सचिन वाझे ज्या मुख्यमंत्रीच्या निवासस्थानी जे वर्षा आठवडा आठवडा येऊन राहायचे, बॅगा भरून यायचे, त्याचं उत्तर तुम्ही कधी देणार? त्याच्याही पुढे जाऊन थोडी माहिती देतो. आता तुम्ही तो विषय छेडलायच म्हणून की हे महाशय ज्या खासदार निवासस्थानी किंवा बंगल्यामध्ये राहतात दिल्लीमध्ये, तिथे कुठली बॉलिवूडची कलाकार किती दिवस येऊन राहिली ह्याची अगर थोडी माहिती आम्ही बाहेर द्यायची का? जे उडत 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 कानावर आलेला आहे की हमाम में सब नंगे है, उगाच वायफळ बडबड करू नका. मग कोणाच्या बंगल्यावर कुठली बॉलिवूड नटी येऊन राहायची ह्याची पण माहिती मग बाहेर आम्हाला काढायला लागेल.